नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी मिक्स ज्वारी बाजरीचा ढोकळा बनवलेला आहे. तर मस्त असा आपला मऊ लुसलुशीत ढोकळा झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला एक पीस दाखवते. छान असं एकदम मऊ झालेला आहे आपला ढोकळा. आपण तो सॉससोबत, चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकतो. चटणीसोबतसुद्धा खूप छान लागतो. दिसायला जितका छान खायलासुद्धा तितकाच टेस्टी लागतो आपला हा ढोकळा आणि एकदम मऊ होतो. तर आता आपला ढोकळा कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी इथे एक वाटी इतकं मी ज्वारी बाजरीचं मिक्स पीठ घेतलेलं आहे. तर ते आता आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. कोणताही रवा चालेल, जाडा बारीक कोणताही चालेल. तर रवा आणि पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये बाकीच्या वस्तू घालून घ्यायच्या आहेत. तर आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्यानंतर आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. जो आपला पोह्याचा चमचा असतो त्या मापाने 2 चमचे इतकं तेल घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी इतकं दही घेतलेलं आहे. त्याच वाटीच्या मापाने आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. मी छोटी वाटी घेतलेली आहे. आणि अजून पुन्हा पाणी घालून चांगलं आपलं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकंदरीत आपल्याला इथे 1.5 वाटी इतकं पाणी लागणार आहे. ज्या वाटीच्या मापाने आपण साहित्य घेतले त्याच वाटीच्या मापाने 1.5 वाटी इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी जे आहे ते आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे, नाहीतर आपलं बॅटर जे आहे ते एकदम पातळ होईल. आणि अजिबात कुठेही आपल्याला त्याच्यामध्ये गुठळी ठेवायची नाही आहे. तर इथे मी पुन्हा पाणी घालून घेतलेलं आहे आणि बॅटर आपलं हे जे आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपलं बॅटर चांगलं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा जो आपला आहे तो चांगला फुलला जाईल. तर आता 10 मिनटं ठेवून देऊयात. तर 10 मिनटं झालेली आहेत, आपण बघूयात मिक्स करून. तर आपला रवा जो आहे तो चांगला फुलला गेलेला आहे. चांगलं बॅटर आपलं जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा आपल्याला. मी ते तुम्हाला दाखवते हातावरती सुद्धा, तर रवा एकदम मऊ झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये इनो घालून घ्यायचा आहे. तर आपण एक वाटीच्या अंदाजाने घेतले, तर आपलं छोटी वाटी आहे, तर इथे मी अर्ध पॅकेट इतकं इनो घातलेलं आहे, किंचित पाणी घातलेलं आहे वरून आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला आता बाकीची तयारीसुद्धा आधीच करून ठेवायची आहे. तर पाणीसुद्धा मी आधी उकळी काढायला ठेवून दिलेलं आहे आणि प्लेटला तेलसुद्धा मी आधी लावून घेतलेलं आहे. ह्या सर्व गोष्टी आधी करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला इनो घातल्यानंतर जास्त वेळ लागत नाही. तर इथे इनो घालून मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. प्लेट आपली घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपलं जे बॅटर आहे ते ओतून घ्यायचं आहे.
तर इथे मी सर्व बॅटर जे आपलं आहे ते व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला वाफवायला ठेवूयात. तर इथे पाण्यालासुद्धा आपल्या उकळी आलेली आहे. तर आपण आता आपला ढोकळा जो आहे तो ठेवून देऊयात आतमध्ये. तर आता आपल्याला त्याला 15 मिनटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे, 15 ते 20 मिनटं. तर आता बॅटर आपलं ठेवून दिले, वरती झाकण ठेवून घेऊयात आणि चांगलं 15 मिनटं आपण त्याला वाफवून घेऊयात. तर इथे बघा 15 मिनटं झालेले आहेत. आपण चेक करून बघूयात. तर इथे आपला ढोकळा मस्त असा तयार झालेला आहे. सुरीलासुद्धा अजिबात चिकटला नाही आहे, याचा अर्थ आपला ढोकळा तयार आहे. आपण आता काढून घेऊयात, थंड करून घेऊयात ते. तर आता इथे मी काढून थंड करून घेतलेलं आहे. सुरीने आपल्याला त्याच्या बाजूच्या ज्या कडा आहेत त्या सोडवून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला काढताना अगदी सहज सोपं जातं. तर इथे बघा मी ढोकळा काढून घेतला आहे, प्लेटसुद्धा दाखवली, अजिबात चिकटला नाही आहे प्लेटला. मस्त असा मऊ असा आपला ढोकळा तयार आहे. तर आपल्याला आता तो कट करून घ्यायचा आहे. जसं तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घ्या. पिझ्झा शेप कसं जो शेप तुम्हाला आवडत असेल त्या शेपमध्ये कट करा. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरून फोडणीसुद्धा देऊ शकता आपल्या ढोकळ्याला, म्हणजे आपले जे आपण बेसनचा ढोकळा करतो त्याला फोडणी देतो तशा पद्धतीने फोडणीसुद्धा देऊ शकता, पण मी इथे फोडणी नाही देणार आहे. तर इथे आपण आपला जो ढोकळा आहे तो थोडासा फ्राय करून घेणार आहोत. मी ज्या पद्धतीने दाखवणार आहे त्या पद्धतीने सुद्धा खूप टेस्टी लागतो. तर इथे मी पीसेस कट करून घेतलेले आहेत ढोकळ्याचे. आता आपण त्याला मस्त असं फ्राय करून घेऊयात. हा आपला झटपट आणि अगदी कमी तेलामध्ये बनणारा नाश्ता आहे, तेलाची सुद्धा गरज नाही. तर इथे मी आता फ्राय करूया, त्यासाठी तवा तापत ठेवला आहे. मी इथे तेल नाही तर 1 चमचा इतकं तूप घातलेलं आहे, पसरवून घेतलं आहे. आणि आपले जे ढोकळ्याचे पीसेस आहेत मस्त असे ते व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत तव्यावरती आणि वरून किंचित असं सगळ्या प्रत्येक तुकड्यावरती आपल्याला थोडं थोडं तूप सोडून घ्यायचं आहे. तुम्हाला तूप नको हवं असेल तेल लावलं तरीसुद्धा चालेल किंवा त्याऐवजी बटर वापरला तरीसुद्धा चालेल. तर आता आपल्याला दोन्ही बाजूनी चांगलं त्यांना थोडंसं मीडियम गॅसवरती आपल्याला शेकवून घ्यायचं आहे. तर मस्त असं बघा आपण बाजू शेकल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटी करून घेऊयात. तुम्ही अशा पद्धतीने हा ज्वारी बाजरीचा मिक्स पिठाचा ढोकळा करून बघा, खरंच खूप टेस्टी लागतो. रोज तोच तोच नाश्ता खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो. कधी काहीतरी वेगळं म्हणून अशा पद्धतीने ढोकळा करा, खूप छान लागतो आणि एकदम मऊ लुसलुशीतसुद्धा आहे. तर पीसेस आपले चांगले शेकवून झालेले आहेत, तर इथे काढून घेतलेत मी प्लेटमध्ये. मस्त असा ढोकळा तयार आहे. सॉसबरोबर चटणीसोबतसुद्धा खूप छान लागतो हा आणि टेस्टी आहे, सगळेच आवडीने खातील असा आहे. म्हणजे ज्यांना दात नाहीत ते सुद्धा आवडीने खातील, इतका मऊ लुसलुशीत होतो आपला ढोकळा.
रोज आपल्याला भाकरी वगैरे खाऊन कंटाळा येतो, तर कधीतरी अशा पद्धतीने तुम्ही हा झटपट असा ज्वारी बाजरीचा ढोकळा करून बघा, सगळेच आवडीने खातील. जर आपल्याला हवं असेल तर आपण बॅटरमध्ये कांदा वगैरे भाज्या पाहिजे असेल तर त्यासुद्धा घालू शकतो, त्यानेसुद्धा खूप छान अशी टेस्ट येते. पण मी इथे प्लेन ढोकळा तुम्हाला बनवून दाखवला आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे, जास्त वेळसुद्धा आपल्याला लागत नाही हा ढोकळा बनवायला. तर तुम्हाला आपला आजचा हा मिक्स ज्वारी बाजरी पिठाचा ढोकळा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.